नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. आज आपण रव्याच्या आप्यांची रेसिपी पाहणार आहोत. आप्पे बनवण्यासाठी आपण घेतला आहे दोन वाट्या बारीक रवा, एक वाटी दही, चवीनुसार मीठ. एका भांड्यामध्ये दोन वाटी बारीक रवा घ्यायचा, त्यामध्ये एक वाटी दही टाकायचे. दह्याच्याच वाटीने एक वाटी पाणी टाकायचे. रवा, दही व पाणी मिक्स करायचे. दही किती घट्ट किंवा पातळ आहे त्यानुसार पाणी अंदाज घेऊन टाकायचे. येथे आपल्याला रव्यामध्ये अजून पाणी टाकावे लागेल. रवा भिजवण्यासाठी अजून अर्धा ते पाऊण वाटी पाणी लागेल. अजून थोडे पाणी लागेल. येथे आपण दोन वाटी रवा भिजवण्यासाठी एक वाटी दही व दोन वाट्या पाणी टाकले. रव्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून नीट मिक्स करून दहा ते पंधरा मिनिट तसेच झाकून ठेवायचे. तोपर्यंत आपण आप्यांमध्ये टाकण्यासाठी काही भाज्या चिरून घेऊ. येथे आपण घेतल्या आहेत दोन ते तीन मिरच्या बारीक चिरलेल्या, एक बारीक चिरलेला कांदा, एक शिमला मिरची बारीक चिरलेली, एक बारीक चिरलेले गाजर. या भाज्या आपण थोड्या परतून घेऊ, यांचा कच्चेपणा जाईल इतपत. येथे आपण कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की त्यामध्ये एक पळी तेल टाकायचे. तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा जिरं टाकायचे, सहा ते सात कढीपत्त्याचे पाने टाकायचे, मिरच्या व कांदा टाकायचा. दोन ते तीन मिनिट मोठ्या गॅसवरच परतून घ्यायचा. त्यानंतर गाजर व शिमला मिरची टाकून जरासं परतून घ्यायचे व गॅस बंद करायचा. रवा भिजत ठेवलेला दहा मिनिट होऊन गेलेत. आता यामध्ये परतून घेतलेल्या भाज्या टाकून घेऊ. नीट मिक्स करायचे म्हणजे रवाही छान खालीवर होऊन भिजला जाईल. भाज्या टाकल्यावरही किमान पाच मिनिट तरी आप्यांचे मिश्रण परत झाकून ठेवायचे. तोपर्यंत आपण आप्यांसोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ.
ओले खोबरे, तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे, सहा सात कढीपत्त्याची पाने, चवीनुसार मीठ टाकून थोडे पाणी टाकून चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची. चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे पाणी टाकून ते पाणी चटणीमध्येच टाकायचे. चटणीसाठी फोडणी करून घेऊ. भाज्या परतलेल्या कढईमध्येच तेल टाकायचे. तेल तापल्यावर जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, गॅस बंद करायचा. गरम फोडणी चटणीवर टाकून घ्यायची. चटणी छान मिक्स करायची. आप्प्यांसोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी तयार आहे. पंधरा मिनिट होऊन गेलेत. आता आपण आप्पे बनवायला घेऊ. आप्पे बनवण्याच्या अगोदर या मिश्रणामध्ये पाव चमचा खायचा सोडा टाकायचा किंवा इनो टाकायचा. त्यावर अर्धा चमचा पाणी टाकून तो ॲक्टिव्ह करायचा व एकाच दिशेने मिश्रण हलवून घ्यायचे, म्हणजे आप्प्यांना छान जाळी पडते. गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवायचे. त्यामध्ये चमच्याने थोडे थोडे तेल टाकायचे. आप्पे पात्र गरम झाले की त्यामध्ये चमच्याने आप्प्यांचे मिश्रण टाकून घ्यायचे. त्यावर दोन मिनिट झाकण ठेवायचे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून आप्प्यांवर चमच्याने थोडे थोडे तेल टाकून आप्पे उलटून घ्यायचे. सगळे आप्पे उलटून झाले की परत दीड ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून आप्पे एखाद्या भांड्यात काढून घ्यायचे. राहिलेले आप्पे याच पद्धतीने बनवून घ्यायचे. गरमागरम आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर हे आप्पे नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.